नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावरान कोंबडी पालन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष आणि सहर्ष स्वागत. मी आज तुम्हाला गावरान कोंबडी पिल्ले कशी काढण्याची आणि कशी बसवण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला पूर्णपणे मी माहिती देणार आहे. मित्रांनो, हा तेलाचा डबा आहे, याची किंमत फक्त दहा ते पंधरा रुपये आहे. हा तेलाचा डबा आपण मग फोडायचा व त्यामध्ये तूस टाकायची व अशा कोंबड्या बसवायच्या, अंडी ठेवायची, कमीत कमी दहा ते पंधरा अंडी ठेवायची आणि नंतर कोंबडी ठेवल्यानंतर अशी कोंबडी झाकून ठेवायची. अशा आपण एकूण चार ते पाच कोंबड्या बसवलेल्या आहेत. साधारणपणे आपण प्रत्येक कोंबडीखाली चौदा ते पंधरा अंडी ठेवलेली आहेत. जरी दहा ते बारा पिल्ले निघाली तरी आपण दोन कोंबड्याखाली सर्व पिल्ले सोडून द्यायचे आणि दोन तीन कोंबड्या आपल्या अंडे घालण्यासाठी नंतर त्यांचा वापर करता येतो आपल्याला. आणि हे आपण शेतकरी मित्रांनी जुगाड केलेला आहे. पावसाळ्यामध्ये आपले खाली कोबा ओला वगैरे होतो, पाऊस पडतो, त्यासाठी आपण आहे ना सोप्यात सोपं बांबूचे ला कळक बांधून त्यासाठी आपण कोंबड्यांना बसण्यासाठी रात्रीचं केलेलं आहे बघा. सोप्यात सोपा शेतकरी मित्रांनो जुगाड. आणि आपल्याकडे सध्या एक आठवड्याची पण पिल्लं आहेत, कोंबडीपासून काढलेलीच आहेत. आता त्यांना एक आठवडा झालेला आहे. हे बघा, हे एक आठवड्याचे पिल्लं आहेत बघा. एक आठवडा झालेला आहे यांना. प्युअर देशी गावरान आहेत.